जो माणूस स्वतःच्या भावाला गेली बारा वर्ष वनवासात जाऊन बसलेल्या भावाला दहा किलोमीटर जाऊन आणू शकत नाही, स्वतःच्या पुतण्याचं समाधान करू शकत नाही, तो माणूस तुमचं आमचं समाधान काय करणार, एवढंच मला तुम्हाला विचारायचंय. खरं तर तुम्ही सगळ्यांनी तुम्ही सगळ्यांनी काहीतरी बोलायला पाहिजे होतं, पण तुम्ही कुणी न बोलल्यामुळं तुमचं सगळं, हितल्यांचं सगळं सगळंच मला बोलावं लागलं. या कार्यक्रमाचा उद्देश भैयासाहेब दादा आणि काकासाहेब बबन दादाला या पक्षामध्ये कोणीही मान्य करणार नाही. आणि जर तुतारीचा पराभव या माढा विधानसभा मतदारसंघात व्हायचा असेल व्हायचा असेल तर रणजित शिंदेला उमेदवारी द्या. त्याला राहुल गांधी येऊ द्या, पवार साहेब येऊ द्या, उद्धव साहेब येऊ द्या, त्याला कुठलंही तिकीट द्या, कुठलाही नेता आणा, तो माणूस आमदार होऊ शकत नाही. आणि काल दुर्दैवानं मला सांगायला लाज वाटते की सगळ्या ग्रुपवरती आपल्या नेते आदरणीय पवार साहेबांना वाईट वाईट बोललं गेलं. हा सगळा मेसेज आपण आदरणीय पवार साहेबांपर्यंत पोहोचवला पाहिजे, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सगळीकडे जरी तुतारीची हवा असली तरी हिथं त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी होतं. म्हणून तुम्हाला आम्हाला कुणालाही या ठिकाणी एवढं लीड अपेक्षित नसताना, भैयासाहेब तुम्हाला सुद्धा अपेक्षित नव्हतं, पण या मतदारसंघातून शिंदे बंधूंची नाराजी, त्यांनी केलेल्या अत्याचाराची चर्चा सातत्यानं गेल्या तीन चार वर्षात झाल्यामुळं या लोकांना तुतारीला जरी त्यांना चिन्ह दिलं तरी मतदान करू वाटणार नाही. आणि रात्री दीड दीड वाजता मला एका एकाचे फोन आले की बाबा झोप येणार. मी मात्र काल सकाळपासून सांगत होतो की पवार साहेब आहे, धड इकडचा बी नाही धड तिकडचा बी नाही, असं करून ठेवतील. आता मला सांगा, अजितदादा, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेकडे बबनदादाबद्दल काय झालं असेल? आता पवार साहेब देणार नाही हे आम्हाला माहित आहे, आता त्यांच्यापाशी काय झालं असेल? म्हणजे तुम्ही त्याची काळजी करू नका. त्यांचे कार्यकर्ते ग्रुपवर टाकतायत, फटाकड्या उडवतायत, आपल्यामध्ये काहीतरी नैराश्य आणायचं या दृष्टीनं ही सगळी मंडळी काम करतायत.